तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजून एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे उत्तर मुंबईतून रंगीला गर्ल अर्थात उर्मिला मातोंडकरची उमेदवारीसाठी काँग्रेसकडून सध्या चर्चा सुरू आहे. उत्तर मुंबईत गोपाळ शेट्टी हे भाजपचे तगडे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात एखादा लोकप्रिय आणि ग्लॅमरस चेहरा देण्यासाठी काँग्रेसने ही रणनीती आखल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. येत्या 2-3 दिवसात मातोंडकर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश देखील होणार असल्याचं बोललं जात आहे आणि या ठिकाणी आसावरी जोशी आणि शिल्पा शिंदे यांनीही काँग्रेसकडे मागितली होती उमेदवारी, परंतु या उमेदवारीवर सध्या रंगीला गर्ल अर्थात उर्मिला मातोंडकर हिचं नाव येण्याची चर्चा सध्या संपूर्ण राजकीय परिसर वर्तुळात जी आहे ती पसरलेली आहे. उर्मिला मातोंडकरचा 2 ते 3 दिवसात काँग्रेस प्रवेश होणार आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्यासह. सुनील, काय सांगाल, खरंच रंगीला गर्ल म्हणजेच उर्मिला मातोंडकर उमेदवार म्हणून आता काँग्रेसकडून रिंगणात उतरणार आहेत निवडणुकीच्या, किती तथ्य आहे?
ऋषाली, निश्चितच ज्या पद्धतीने आपण जर बघितलं तर उत्तर मुंबईमध्ये संजय निरुपम निवडणूक लढवत होते आणि आता त्या ठिकाणी ज्या पद्धतीने gopal shetty खासदार आहेत भाजपचे आणि त्यांचं चांगलं वर्चस्व आहे, त्यामुळे कुठेतरी तोडीस तोड उमेदवार द्यायचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. आणि जी सूत्रांची माहिती मिळते, काही वेळामध्ये उर्मिला मातोंडकर यांच्या ज्या नावावरती चर्चा सुरू असल्याची माहिती आपल्याला मिळते. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीनं शिल्पा शिंदे आणि आसावरी जोशी या सुद्धा अभिनेत्रींचा प्रवेश झाला होता काँग्रेसमध्ये, त्यांना तिकीट दिलं जातं की काय अशी चर्चा होती. त्यानंतर आता उर्मिला मातोंडकर यांचं नाव आलेलं आहे आणि त्याच्यासाठी गांभीर्याने चर्चा सुरू असल्याची माहिती आपल्याला जी आहे ती मिळते आहे. आणि येत्या काही दिवसांमध्ये उर्मिला मातोंडकर यांचा काँग्रेसमध्ये सुद्धा प्रवेश होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
निश्चितच सुनील, आणि उर्मिला मातोंडकर यांच्याकडून अधिकृत काही दुजोरा दिला गेलेला आहे?
ऋषाली, जरी उर्मिला मातोंडकर यांच्याकडून याबाबत काही बोललं गेलं नसलं तरी सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांमध्ये या संदर्भात दिल्ली पातळीवरती जी चर्चा आहे ती झालेली आपल्याला माहिती मिळते आणि स्वतः राहुल गांधी सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्याने बघत आहे. त्यामुळे कुठेतरी ज्या पद्धतीने गोपाळ शेट्टी यांच्या विरोधात संजय निरुपम हे उमेदवार होते, त्यांच्या जागी चांगला उमेदवार द्यायचा काँग्रेसचा प्रयत्न आहे.
निश्चितच धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.